नमस्कार, मी Astro Smita Giri. कालसर्प योगाच्या या सिरीजमध्ये आज आपण तक्षक कालसर्प योग या योगावर बोलणार आहोत. कालसर्प योग म्हणजे आपल्याला माहिती आहे की राहू केतूच्या ॲक्सेसमध्ये जर एका बाजूला सगळे ग्रह आले तर त्याला कालसर्प योग असं आपण म्हणतो. आतापर्यंतच्या सिरीजप्रमाणे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलेलंच आहे की कालसर्प योगाच्या कुंडल्या म्हणजे एका बाजूला राहू आणि बरोबर 180 अंशावर केतू, म्हणजे राहूच्या बरोबर समोर केतू असतो आणि या राहू केतूच्या ॲक्सेसमध्ये हे सगळेच्या सगळे ग्रह सामावलेले असतात. त्यावेळेस तो कालसर्प योग असं म्हणतो. राहू ज्या ज्या भावांमध्ये आहे, कुंडलीच्या 12 भावांपैकी ज्या कुठल्या भावामध्ये आहे त्याप्रमाणे त्या कालसर्प योगाचं नाव हे दिलं जातं. आता तक्षक कालसर्प योग, तक्षक हे नाव नागाचंच आहे पहा, आणि हा योग सप्तम आणि लग्न भावातून होतो. सप्तम स्थान म्हणजे जोडीदाराचं स्थान आणि लग्नभाव म्हणजे आपण, म्हणजे सप्तम स्थानामध्ये जेव्हा राहू असतो आणि लग्नभावामध्ये म्हणजे पहिल्या भावामध्ये जेव्हा केतू असतो आणि सप्तम स्थानामध्ये जेव्हा राहू असतो त्यावेळेस हा तक्षक कालसर्प योग म्हणला जातो. आणि त्याच्या उजव्या बाजूला सगळे ग्रह पडलेले असतात, म्हणजे उदित भागामध्ये सगळेच्या सगळे ग्रह पडलेले असतात, त्यावेळेस त्याला तक्षक कालसर्प योग असं आपण म्हणतो. आता सप्तम स्थानामध्ये म्हणजे सप्तम स्थानातून आपण काय पाहतो? जोडीदार पाहतो, वैवाहिक संबंध पाहतो, घरामध्ये असणारी शांतता अशांतता पाहतो आणि समाजामध्ये म्हणजे स्टेजवर असणारं आपलं स्थान किंवा समाजाचं आपल्याबद्दल असलेलं मत हे सगळं आपण सप्तम स्थानावरनं पाहतो पहा. म्हणजे इथे जोडीदार मग तो विवाहाचा जोडीदार असेल किंवा व्यवसायाचा जोडीदार असेल, या कुठल्याही जोडीदाराचं मूल्यमापन या सप्तम स्थानावरनं केलं जातं. मग जेव्हा सप्तम स्थानामध्ये राहू असतो त्यावेळेस नेमक्या कोणत्या कोणत्या गोष्टींवर तो अफेक्ट करतो, तर वैवाहिक जीवनामध्ये असणारी शांतता, अशांतता किंवा संतोष असंतोष किंवा तिथे होणारी भांडणं किंवा वैचारिक विचारांमध्ये असणारे मतभेद हे आपण सप्तम स्थानावरनं पाहतात. त्याचप्रमाणे राहू जर तिथे असेल तर तो आपलंच म्हणणं खरं करण्याची त्याच्यामध्ये वृत्ती असते आणि तो नेहमी आपलं तेच लावून धरतो. तर सप्तम स्थानामध्ये असणारा राहू पंचम दृष्टीने लाभस्थानावर दृष्टी टाकतो आणि सप्तम दृष्टीने लग्नस्थानावर दृष्टी टाकतो आणि नवम दृष्टीने पराक्रम भावावर दृष्टी टाकतो. आणि मग राहूनी ज्या ज्या भावांवर दृष्टी टाकलेली आहे त्या त्या भावांची फळं आपल्याला मिळतात. आज आपण इथे तक्षक कालसर्प योगासाठी अकबर यांची कुंडली पाहणार. अकबर हे सम्राट होते पहा, हिंदुस्थानामध्ये होऊन गेलेले आणि अतिशय बुद्धिमान, रसिक, कलाकार अशी असणारी व्यक्ती राज्यावर राज्य करत होती. म्हणजे त्यांनी आपल्या राज्यातले सगळ्यात उत्कृष्ट लोक जमवून त्यांचं एक मंडळ म्हणजे त्यांच्याकडे असणाऱ्या उत्कृष्ट कलाकारांची, तज्ज्ञांची एक मैफल होती आणि त्यांना त्यांनी नवग्रह असं नाव दिलेलं होतं की ज्यांच्यापर्यंत कोणी पोहोचू शकणार नाहीत अशा प्रकारचे. मग सम्राट अकबरांनी ज्यावेळेस सप्तम त्यांची सप्तमातून राहूची, कारण राहू तिथे असल्यामुळे त्यांनी आंतरजातीय विवाह केला पहा. म्हणजे जोधाबाई या राजघराण्यातल्या स्त्रीशी त्यांनी विवाह केला, पण ती त्यांच्या जातीतली नव्हती, म्हणजे वेगळ्या जातीतल्या. म्हणजे इथे वैवाहिक जीवनामध्ये वेगवेगळ्या विचारांचा प्रभाव झालेला आपल्याला दिसून येतो. त्याचप्रमाणे लाभस्थानावर दृष्टी राहूची, म्हणजे वेगवेगळे जे इझिली लाभ मिळणार होते अकबरांना, की त्यांनी त्यांच्या पराक्रमावर तर राज्य केलंच, पण जे काही लाभ होते त्या लाभामध्ये प्रत्येक वेळेस विरोध आणि अडचणी या त्यांना सहन कराव्याच लागल्या. कारण लाभस्थानावर राहूची दृष्टी गेल्यामुळे लाभस्थानातल्या ग्रहांचे शुभत्व या राहूने कमी केलं आणि त्याच्यामुळे ह्या अकबराला त्यांना मिळणारं किंवा कम्युनिकेशन असणारं नवरत्न दरबारांचं दरबार जरी त्यांचा होता तरीसुद्धा त्यांच्याकडून मिळणारे लाभ, रादर त्यांना विरोधच जास्त झाला कुठल्याही गोष्टीमध्ये लाभ मिळवण्यापूर्वी, तो लाभस्थानावर असणाऱ्या राहूच्या दृष्टीमुळे. त्याचप्रमाणे लग्नस्थानावर जी राहूची दृष्टी होती त्यामुळे जोडीदार आणि त्यांच्यामध्ये वैचारिक मतवाद हे मुळातच राहिले आणि शरीरामध्ये त्यामुळे त्रास सहन करण्याची शक्ती वाढली. तसंच त्यांचं बालपण, कारण जन्मल्याबरोबर लग्नस्थान आपलं ॲक्टिवेट होतं, म्हणजे लहानपणी ते अतिशय वेगळ्या परिस्थितीमध्ये होते. म्हणजे तरुणपणी जरी ते राजा झाले तरी सुद्धा लहानपणी अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये होते आणि पराक्रमावर राहूची दृष्टी पडल्यामुळे राज्य जरी त्यांच्या हातामध्ये असलं तरी सुद्धा कम्युनिकेशन करताना किंवा जेव्हा काही त्यांना पराक्रम करायचा होता त्यावेळेस इतरांचे विचार आचार हे लक्षात घेऊनच त्याप्रमाणे त्यांना धोरणंही आखावी लागलेली होती. त्यामुळे धर्माचा ते अत्यंत धर्माच्या बद्दल कट्टर होते, पण तरीसुद्धा धर्माचं प्रवर्तन करण्यासाठी त्यांना खूप झगडा करावा लागला. कारण कौटुंबिक मतभेद तर होते, कारण जोधाबाई हिंदू होत्या, राजपूत होत्या, त्यामुळे त्यांचे जे विचार होते त्या वैवाहिक जीवनातले किंवा त्यांच्या धर्माच्या बद्दलचे विचार याच्यामध्ये एक वाक्यता नव्हतीच. त्यामुळे ते कितीही धर्माचे प्रवर्तक असले तरी तिथे त्यांना बऱ्याच वेळा माघार घ्यावी लागली होती आणि कौटुंबिक कटकटी या सतत चालू राहिल्या होत्या आणि त्या कटकटींनी त्यांना जास्तीत जास्त झगडा द्यावा लागला आणि संततीकडूनही त्यांना म्हणावं तसं सहकार्य मिळालं नाही. कारण सलीम हा नेहमीच त्यांच्या विरोधामध्ये गेलेला होता. म्हणजे वैचारिक मतभेद होते, त्यामुळे त्रास झाला, वैवाहिक आयुष्यामध्ये कटकटी होत्या आणि पराक्रम करताना किंवा पराक्रमामध्ये एखादी उंची गाठताना त्यांना सततच या त्रासाला सहन करावं लागलं. म्हणजे अकबरासारखा सम्राट असून सुद्धा त्यांना आपल्या या कलेला आवर घालावा लागला. जीवनामध्ये मिळणारं यश हे सीमित झालं आणि त्यांची कीर्ती जी दिगंत व्हायला पाहिजे होती, कारण इतक्या रसिक माणसाचं किंवा इतक्या बुद्धिमान माणसाला की ज्यांनी नवरत्न आपल्या दरबारामध्ये स्थापन केलेली होती, त्या सगळ्याच्या सगळ्या नवरत्नांकडून त्यांना तितकासा लाभ उठवता आला नाही. म्हणूनच आणि धर्माचा प्रचार करताना प्रत्येक वेळेसच त्यांना तिथे बॅरियर्स आले आणि राजा असून सुद्धा त्यांना स्वतःच्या विचाराला खूप ठिकाणी मुरड घालावी लागली, कारण त्यांचा सगळे ग्रह हे लग्नापासून लग्न द्वितीय, तृतीय, चतुर्थ, पंचम, षष्ठ आणि सप्तम याच भावांमध्ये म्हणजे अनुदित गोलार्धांमध्ये म्हणजे झगडा करूनच यश मिळवायचं. पण ते यश कसं? ते सीमित यश की जे आकाशाला गवसणी घालणारं यश मिळालं नाही, तर त्यांना एक लिमिटमध्ये यश मिळालं. म्हणजे कालसर्प योगामुळे यश मिळत नाही असं नक्कीच आपण म्हणणार नाही. कितीही अनुकूल परिस्थिती किंवा राजपाट असला तरी सुद्धा संघर्ष हा करावाच लागला, कारण राहूनही त्यांना हा संघर्षाला फेस करण्यासाठी उद्युक्त केलं आणि म्हणून हा तक्षक कालसर्पयोग झाला की ज्याच्या परिहार करण्यासाठी आपल्या ऋषीमुनींनी अनेक उपाययोजना या दिलेल्याच आहेत. आणि तो कट्टर धर्मपंथीय होता, म्हणूनच त्यांनी हाताने कुराण लिहून काढलं होतं म्हणजे, आणि त्याच्या प्रती वाटल्या होत्या दानामध्ये. त्यांनी या पद्धतीने मार्ग अवलंबलेला होता, तेव्हाच त्यांच्या कीर्तीमध्ये वाढ होताना दिसते. तर आज आपण इथे थांबूया. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढचा कालसर्पयोग म्हणजे कर्कोटक कालसर्पयोग घेऊया. धन्यवाद. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि तुमच्या सगळ्या मित्रमैत्रिणींना ही माहिती पोचवायची असेल तर शेअरही करा. धन्यवाद.